रामकृष्ण हरी. हे बघा, आम्ही घरच्या वावरात बीट काढायला आलेलो आहे. बघा, आमच्या एवढ्या गोणी काढून झालेल्या आहेत. पहिल्यांदा विराळलं होतं बीट आणि आता आता सगळं काढून घ्यायचं आहे. गवत पण खूप झालेलं आहे त्यामध्ये झालेलं आहे. उद्या येऊ, अख्खं वावर होणार आहे काढून आणि मग काढून झाल्यावरती त्यामध्ये बकरं सोडायच्यात, म्हणजे वावर निर्मळ होईल. बघा, आता अशी साईज निघलेली आहे दुसऱ्या काढणीला. अशी बिटाची साईज निघलेली आहे. बघा, चांगला माल, बुगी. आता दुसऱ्या याला मीडियम माल आणि बुगी हे दोनच राशी करायचे, गोळा नाही आता. आता आमचं बीट काढून होणार आहे उद्या. मग मग वावरात बकरं सोडून नांगरून टाकायचे आम्हाला. बघा, या काळ्या गोणी चांगल्या मालाने भरलेल्या आहेत आणि यामध्ये बुगी टाकलेली, जेणेकरून निवडायला गोणी कळून येतील म्हणून. आमच्या इकडं बघा, भरपूर असं आभाळ आलेलं आहे. गरम पण व्हायला लागलेलं आहे खूप. तुमच्या इकडं आहे का आभाळ? गरम होतंय का? चला तर मग घेतो बीट काढून. बाय. हाय, तर मी रोजच शेतीचे अपडेट देत असते तुम्हाला, पण आज बीट काढून आल्यावरती मुलांना पावभाजी खायची होती, त्यामुळे कंटाळा पण आलेला होता, पण म्हटलं बनवा मुलांसाठी. बघा, शिमला मिर्च, टोमॅटो, तर बटाटा, फ्लावर, बीट पण टाकलेलं आहे आणि वाटाणा शिजवून घेतलेलं आहे. मेशरने बारीक पण करून घेतलेलं आहे. बघा, आता कांदा परतायला टाकलेला आहे कढईमध्ये. त्यामध्ये अद्रक लसणाची पेस्ट पण टाकून घेतलेली आहे. थोडी कोथिंबीर टाकलेली आहे. थोडं लालसर होऊन द्यायचं आहे कांदा, थोडं लालसर होऊन द्यायचं आणि त्यामध्ये मग नंतर पावभाजी मसाला, थोडी मिरची पावडर, नॉर्मल धना पावडर टाकलेली, हळद टाकून घ्यायचं. बघा, पावभाजी मसाला पण टाकायचा आहे.
आम्ही एव्हरेस्टचा पावभाजी मसाला आणलेला आहे, तो टाकून घ्यायचा आहे त्यामध्ये. आणि बघा, मसाला परतून घ्यायचा आहे चांगला. आणि मग मेशरने बारीक केलेलं सर्व भाजीपाला त्यामध्ये टाकून द्यायचा आहे. थोडं तूप पण टाकायचे, जेणेकरून पावभाजी चांगली टेस्टी येईल. बघा, पाव पण आणून ठेवलेले आहेत. इकडं सर्व भाजीपाला कट करून घेतलेला आहे. कांदा, परत टोमॅटो, बीट, काकडी सर्व पावभाजीसोबत खाण्यासाठी कट करून घेतलेले आहे. लिंबू. बघा, इकडं पाव ठेवलेले आहेत. आता पाव गरम करून घ्यायचेत आम्हाला जेवताना, गरम गरम कडक करून घ्यायचेत पाव आणि मग पावभाजी खायची. बघा, पावभाजी तयार झाली आहे आता. मस्त रेड कलर आलाय मस्त त्याला बीट टाकल्यामुळं. बघा, घट्ट पावभाजी मस्त. हे बघा, पाव पण गरम करायला ठेवलेले आहेत आता. भाजी पण रेडी झालेली आहे. या सर्वांनी खायला. हे बघा, त्यासोबत रवा पण बनवलेला आहे खायला गोड म्हणून. तूप टाकून पाव गरम केलेत. भाजी पण तयार आहे. या सर्वांनी पावभाजी खायला. हा माझा छोटा मुलगा.